काही लोक नेहमी आयुष्याची सुरुवातच करत असतात, म्हणजे ते एखादी गोष्ट निश्चित ठेवून त्याप्रमाणे कधीच वागत नाहीत. यांचं सगळं नशिबावर सोडलेलं असतं. नशीब कधी यांच्या मनासारखं घडवून आणत असतं तर कधी यांना भिरकावून फेकून देत असतं. नशिबाच्या या बदलावर नियंत्रण मिळवण्यासाठी ही लोक कधी ज्योतिषाकडे तर कधी देवाच्या दारावर जाऊन याचना करू लागतात. पण देवाची ही रचना खूप वेगळी आहे. ज्याप्रमाणे संगीतात एक चांगला गायक तोच ठरतो जो संगीताच्या नियमांचं पालन करतो, किंवा एक चांगला कवी तोच बनतो ज्याने व्याकरणाचे नियम पाळले आहेत. त्याचप्रमाणे हे आयुष्य जगत असताना या परिस्थिती या कठोर नियमांप्रमाणेच आहेत. यांच्यातून तक्रार न करता जगणे हेच आयुष्याचं नियम आहे. यात देवाने इतर गोष्टी जरी आपल्या नियंत्रणाबाहेरच्या दिलेल्या असतील तरी याच्यातून मार्ग काढणारी आपली विचारशक्ती तरी आपल्या नियंत्रणात दिलेली आहे. त्यामुळे पावलोपावली या विचारशक्तीचा एका मशालीसारखा वापर करून मार्ग काढा आणि नशिबावर अवलंबून न राहता एक आत्मनिर्भर व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा.